नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. परत एकदा आपल्या कोकणातून थेट आमच्या गावच्या नदीतून आज आम्ही परत आलो आहेत. काल संध्याकाळी आलो नाही, येता आलं नाही, त्याच्यामुळं आता परत आम्ही सकाळी आलो आहे. सकाळचे आता 8 वाजले आहेत. तर आम्ही इथे आलो आहे, सुयम आणि मी आलो आहे. तर आता परत बांधण्याच्या इथं जातो आहे, काय भेटतं काय बघूया. हे बघा, छोटे छोटे मासे आहेत इथं होते. हे बघा, छोटे छोटे मासे दिसतात, तेच आपल्या खोईनीत गेले असले ते. आणि हा वरती चढलाय बघा, वांदरासारखा वर चढलाय. सायाची पानं पाहिजेत आपणाला, दोन चार सायाची पानं काढतोय. जास्त नको, दोन तीन काढ. सायाची पानं काढतोय, पानं घेऊन सायाची. जरा दाखव सायाची पानं. बघ, सायाची पानं घेऊन आलाय. बघा इथे किती ते बारके बारके. तर आता आलोय आम्ही परत, बघूया नशीब असलं तर भेटतील, नाहीतर काय नाही, 2 दिवसासारखं होईल. बघूया आता तो काढतोय. खोय लावलेली आहे, आम्हीच लावलेली होती. असलं तर भेटलं तर भेटतील. असतील काय? हा नाही, आहेत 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 आहे आहेत आहे म्हणून बोललाय. इकडे आहेत काय काय माहिती. काढ. हा, हे बघा भेटलेत. कालच्यापेक्षा भरपूर मासे भेटलेत आम्हाला. आज अर्धी बॉटल भेटले. रतवाच आहेत वाटतं सगळ्या. तर आज अर्धी बॉटल भेटले आम्हाला. काल संध्याकाळी नाही आलो म्हणून आम्ही एवढे तरी भेटले आम्हाला. हे बघा, अर्धी बॉटल भेटले, एवढे मासे आहेत. ते आता आम्ही पानावर काढणार आहेत, बघूया. आज काय खेकडा नाही त्याच्यात होता म्हणून. हे बघा, काल ह्याच्यात खेकडा होता म्हणून मासे चढले नव्हते. आज भेटलेत आम्हाला भरपूर. जरा सगळ्या रतवाच आहेत वाटतं. मी लावणार नाही आहेत परत, त्याच्यामुळं ते बंद करून ठेवतोय, जेणेकरून खाली पाणी नाही आलं पाहिजे आणि मासे वरती चढले नाही पाहिजे. तर पुन्हा कधी लावायचे असली तर आपण लावू शकतो. तर हे आता मासे मी तो पानावर ओतून दाखवीलच तुम्हाला. हे बघा, अर्धी बॉटल आहे. झालं काय? बंद केलास? बस झालं. ते दगड लावून ठेव तिथे, पानं टाकून ठेव.
पानं टाकून ठेव. चल. खोला कर त्याचा, खोला कर. आता जरा खोला करतोय तो दोन पानांचा सायांच्या, आणि आता वततोय. मी पकडतो. हे बघा, कालच्यापेक्षा तरी भरपूर आहेत. उड्या मारतायत. कालच्यापेक्षा जरा भरपूर आहेत नाही? हे बघा, एवढे भेटलेत आम्हाला मासे. ते ह्या सायाच्या पानाचा हे केलेला आहे, असा मोटला बांधून आता घरी नेणार. हे बघा, ही बॉटल परत आम्ही आता लावणार नाही. दिवस आम्ही इकडे फेऱ्या मारतोय, त्याचा फायदा झाला आहे आम्हाला. एवढे मासे भेटलेत आम्हाला. तर तो बांध ह्याच्यात बांधतोय. आणि व्हिडिओ आणि आमच्या बांधण बांधण्याची पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. हा व्हिडिओ इथेच थांबवतो.